आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा. अकोट शहरातील शिवाजी महाराज मार्केट नावाने ओळखल्या जाणाऱ्या भर दुकानाच्या परिसरातील प्रसाधनगृहाची आखो देखी कहाणी वेगळीच आहे. येथे महिलांकरिता असलेल्या प्रसाधनगृहात चक्क पुरुष लघुशंका करताना दिसत आहेत. त्यामुळे पाहणारे नक्कीच अचंबित होत असतील. मात्र या बाबींकडे प्रशासनाने लक्ष देऊन पुरुषांचे प्रसाधनगृह सुस्थितीत करून देणे गरजेचे दिसत आहे. शहरातील विविध ठिकाणी दुकानाच्या परिसरात सार्वजनिक प्रसाधनगृह कमी संख्येने दिसतात. तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिक विविध काम व खरेदी करण्यासाठी अकोट शहरात येत असतात. मात्र अनेकांना लघुशंका करण्यासाठी सार्वजनिक प्रसाधनगृह दिसत नसल्याने त्यांची पंचायत होते. नाईलाजास्तव अशांना मोकळ्या जागेतील आडोशाला जाऊन लघुशंका करावी लागते. अशातच प्रसाधनगृह महिला व पुरुषांना वेगवेगळे असताना या ठिकाणी चक्क पुरुष महिलांकरता असलेल्या प्रसाधनगृहाचा खुलेआम वापर करताना दिसून येत आहेत. या प्रकाराला आळा घालणे गरजेचं आहे. संबंधित ठिकाणी प्रसाधनगृहाच्या भिंतीवर महिलेचे चित्र असूनही तसेच महिलांकरिता शौचालय असे स्पष्ट लिहिलेले असल्यावर पुरुष येथे लघुशंका करताना दिसून येतात. त्यामुळे नगर परिषद प्रशासनाने या बाबीकडे लक्ष देऊन योग्य ती दखल घेणे गरजेचे असल्याच्या प्रतिक्रिया सुज्ञ नागरिक व्यक्त करत आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.